कराड येथील मुस्लिम एज्युकेशन सोसायटी कराड संचलित एच.के.डी.अँग्लो उर्दू हायस्कूल कराड, जिल्हा सातारा येथे भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे पदाधिकारी जनाब इसाक सवार यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीत, देशभक्तीपर गीते तसेच भाषणे सादर केली. यावेळी बालवाडीच्या व पहिलीच्या विद्यार्थ्यांनीही सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये अतिशय सुंदर असे देशभक्तीपर ॲक्शन सॉन्ग सादर केले.
जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
आज दिल पे हाथ रख के ये कसम लें हम सभी, ना झुकेगा देश अपना, ना झुकेंगे हम कभी. आज दिल पे हाथ रख के ये कसम लें हम सभी, ना झुकेगा देश अपना, ना झुकेंगे हम कभी. जिंदगी का क्या किया जो सर उठा के मर न पाया, हो गया वो खून पानी जो वतन पे ना बहाया. चल लहू से लिख दे खाक पे, ऐ भारत माँ तेरी माटी तेरा देश पहले, दुनिया के सारे सुख पीछे हैं, मेरा देश पहले. है तिरंगा शान अपनी, देंगे इस पे जान अपनी. जनगण मन अधिनायक जय हे तेरा संदेश पहले, दुनिया के सारे सुख पीछे हैं, मेरा देश पहले.
या अगोदर 13 ऑगस्ट व 14 ऑगस्ट रोजी हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत ध्वजवंदन, देशभक्तीपर गीते, भाषण व निबंध स्पर्धा, क्राफ्टवर्क, चित्रकला, रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. 15 ऑगस्टच्या निमित्ताने माजी विद्यार्थ्यांनी शाळेला भेट देऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. 15 ऑगस्टच्या या कार्यक्रमास संस्थेचे सर्व पदाधिकारी हाजी बाबासाहेब पटेल, हाजी रशीद अहमद अरब, अल्ताफ हुसेन मुल्ला, इरफान सय्यद, शाळेचे मुख्याध्यापक इरकल अरेम उपस्थित होते. यावेळी शाळेतील प्राथमिक व माध्यमिक शाळेतील सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य हाजी इसाक मोमीन, हाजी मुदस्सर मोमीन, मकसूद मोमीन, हफीज तय्यब इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमास पालकांनी भरभरून प्रतिसाद दिल्यामुळे कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लतीफ जागीरदार सर व शबाना मोमीन मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक इरकल आरेम यांनी केले, तर आभार परवेज जहांगीर सर यांनी मानले. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.